नमस्कार मैत्रिणींनो, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण मुलांच्या किंवा ऑफिस टिफिनसाठी सकाळच्या घाईमध्ये फक्त दहा मिनिटांमध्ये तयार होणारी मस्त चमचमीत आणि चटकदार अशी वाफेवरची फ्लावरची भाजी करणार आहोत आणि तेही कांदा किंवा टोमॅटो न वापरता. ही भाजी चवीला एवढी छान लागते की तुमची मुलं पूर्ण डब्बा चाटून पुसून खातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी पाचशे ग्रॅम म्हणजे अर्धा किलो फ्लावरचे अशा पद्धतीचे छोटे छोटे तुकडे करून घेतले आहेत. आता हा फ्लावरचा जो उग्र वास असतो तो निघून जाण्यासाठी हा फ्लावर आपल्याला गरम पाण्यामध्ये बुडवून ठेवायचा आहे. त्यासाठी एक भांडं घेतलं आहे, यामध्ये गरम पाणी टाकायचं. पाणी भरपूर टाकायचं म्हणजे पूर्ण फ्लावर व्यवस्थित बुडला पाहिजे इतकं. आता यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून मिक्स करायचं आणि आता या गरम पाण्यामध्ये हे फ्लावरचे तुकडे दहा मिनिटासाठी ठेवून द्यायचे आहेत, जेणेकरून याचा उग्र वाससुद्धा निघून जाईल व यामध्ये काही जंतू किंवा किडे असतील ते सुद्धा निघून जातील. तर दहा मिनिटे या मिठाच्या गरम पाण्यामध्ये हा फ्लावर बुडवून ठेवायचा. नंतर दुसऱ्या पाण्याने स्वच्छ असा हा फ्लावर धुवून घ्यायचा. आता भाजी करण्यासाठी कढईमध्ये आपण दोन पळी तेल टाकणार आहोत. सर्वांच्याच घरामध्ये रेग्युलर तेलाच्या किटलीमध्ये ही पळी असतेच, त्याच पळीने दोन पळी तेल घातलं आहे. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं. नंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी, मोहरी छान अशी तडतडून घ्यायची आहे. नंतर पाव चमचा जिरे. इथे मी तीन ते चार हिरवी मिरची अशा पद्धतीने लांबसर कापून घातली आहे आणि दहा ते बारा लसूण पाकळ्या अशा पद्धतीने जाडसर ठेचून घातल्या आहेत. या भाजीमध्ये आपण लसूण भरपूर वापरणार आहोत, तर लसूण छान लालसर रंगाचा होईपर्यंत तळून घ्यायचा. या भाजीमध्ये आपण कांदा टोमॅटो काहीही न वापरता ही भाजी करणार आहोत, तरीही खूप छान चविष्ट होते. बघा, लसूणसुद्धा छान लालसर रंगाचा तळून झाला आहे. आता यामध्ये दहा ते बारा कढीपत्त्याची पाने आणि अर्धा छोटा चमचा हळद, अर्धा ते पाऊण चमचा लाल तिखट घातला आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हळद आणि लाल तिखट व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि आता यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेला फ्लावर टाकायचा आहे. दहा मिनिटे मिठाच्या पाण्यामध्ये हा फ्लावर बुडवून ठेवलेला होता. त्यानंतर दुसऱ्या स्वच्छ पाण्याने फ्लावर धुवून घेतला. आता फ्लावर फोडणीमध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. तर बघा, फ्लावर फोडणीमध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ, अर्धा चमचा गरम मसाला टाकत आहे. जो कुठला गरम मसाला तुम्ही वापरत असाल तो गरम मसाला किंवा कांदा लसूण मसालासुद्धा टाकू शकता. एक चमचा धनेपूड आणि आता हे सगळं साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. मीठ, धनेपूड, गरम मसाला घातल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हा फ्लावर आपण वाफेवरतीच शिजवणार आहोत, पण फ्लावर करपू नये त्यासाठी या कढईवरती एक ताट ठेवायचं आहे.
आणि या ताटामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. आपण भाजीमध्ये पाणी टाकलेलं नाही आहे, पण फ्लावर करपू नये त्यासाठी या ताटामध्ये पाणी टाकायचं आणि मीडियम गॅसवर पाच ते सहा मिनिटे फ्लावरची भाजी शिजवून घ्यायची. तर बघा, मीडियम गॅसवर साधारण पाच ते सहा मिनिटे हे फ्लावरची भाजी शिजवून घेतली. मधामध्ये एक दोन वेळ भाजी हलवूनसुद्धा घेतली होती. तर तुम्ही इथे बघू शकता ताटामध्ये पाणी ठेवल्यामुळे आपला फ्लावर कुठेही करपलेला नाही किंवा यामध्ये आपण पाणी न टाकता ही भाजी केली आहे तर यामधला तिखट किंवा मसाला करपू नये म्हणून सुद्धा ताटावरती पाणी ठेवायचं असते. तर बघा, पाच ते सहा मिनिटामध्येच आपला फ्लावर मस्त असा शिजलेला आहे. तर आता गॅस बंद करायचा आणि सगळ्यात शेवटी यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर घालून मिक्स करायचं. तर तुम्ही इथे बघू शकता किती मस्त चमचमीत आणि चटकदार ही फ्लावरची भाजी इथे तयार आहे. ही भाजी अगदी झटपट तयार होते आणि चवीला खूप छान लागते. ज्यांना फ्लावर किंवा फ्लावरचा वास आवडत नसल्यामुळे मुलं फ्लावरची भाजी खाण्यासाठी नाक मुरडतात, पण या पद्धतीने केलेली भाजी चवीला खूप छान लागते. तुमची मुलं घरी जर जेवले तर संपूर्ण ताट आणि जर डब्यामध्ये ही भाजी दिली तर संपूर्ण डब्बासुद्धा चाटून पुसून खातील. तर तुम्हीसुद्धा ही फ्लावरची भाजी तुमच्या घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ती कमेंट्स करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीची व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटीचे बटन प्रेस करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.